सांगण्याआधी सगळ्यांनी नक्की ती व्हिडिओ कोकणचा नानू यूट्यूब चॅनलच्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये आहे, ती जाऊन पहा की शिक्षण का महत्त्वाचं आहे आणि ती व्हिडिओ बनवण्यामागचं कारण काय आहे. तर ती जर व्हिडिओ तुम्ही पाहिली तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की जे चार लोकं असतात, चार चोर असतात, ते बँकेमध्ये जातात आणि बँकेमध्ये जाऊन ते लोकं ATM मशीनच्या ऐवजी पासबुक प्रिंटिंगची मशीन चोरी करतात आणि तिथेच खरा मेन किस्सा आहे. म्हणून शिक्षण महत्त्वाचं आहे. जरी ते थोडेफार जरी शिकलेले असते तर त्यांना समजलं असतं की पासबुकची प्रिंटिंगमध्ये फक्त प्रिंट करतात आणि आपल्याला पैसे जर कुठच्या मशीनमध्ये भेटतील तर ते आपल्याला ATMच्या मशीनमध्ये भेटतील. पण त्यांच्याकडून ती गडबड झाली आणि म्हणून ती मी व्हिडिओ बनवली आहे. ती बातमी आली होती तर त्याच्यानुसार आपण ती व्हिडिओ बनवली. तुम्हाला कशा वाटतात आपले व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मंडळी. अशी ती व्हिडिओ होती, जर तुम्ही पाहिली नसेल तर खरंच पहा. ते जे चोर असतात म्हणजे बातमी बघितली त्याच्यात ती कशी व्हिडिओचा बनवायचा संदर्भ निघाला की ते चोर असतात आणि चार चोर असतात, त्यातला एक तो प्लॅन बनवतो आणि ते ATMच्या बाहेर जातात आणि ते नेमकी बँकेमधली पासबुक प्रिंटिंगची मशीन चोरतात आणि ATMची तशीच राहते ते आणि त्यांना पोलीस अटक करतात. अशावरून समजतं की शिक्षण किती महत्त्वाचं. तर त्यांच्यापैकी थोडासा जरी कोणी शिकलेला असता तर त्याला माहिती असतं की ATMमधून पैसे निघतात, पासबुक प्रिंटिंगमधून नाही. तर अशा संदर्भावरून ते आपण व्हिडिओ बनवले, तर ती तुम्ही जर पाहिली नसेल तर ती शॉर्ट्स व्हिडिओमध्ये अपलोड आहे, <clears throat> जाऊन लगेचच्या लगेच पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा, कारण आपण नवीन व्हिडिओ अशाच नवीन नवीन संदर्भांमधून घेऊन येतो आणि ती बातमी होती त्याच्यातून ती व्हिडिओ आपल्याला सुचलेली आहे की शिक्षण का महत्त्वाचं आहे ते. तर बाकी तुम्ही कसे आहात, जेवण वगैरे झालं का तुमचं, हे कमेंट करून नक्की सांगा. माझा फोन मगाशी जो बंद पडलेला होता तो आता चालू होईल आणि त्याच्यावरतून पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकतो, असं नाही की नाही दाखवू शकत. की कसं असतं, चार चोर असतात आणि ते बँकेमध्ये जाऊन त्यांना ATM आपलं लुटायचं असतं, चोरी करायचं असतं, तर ते लोकं ATM मशीनच्या ऐवजी पासबुक प्रिंटिंगची मशीन चोरतात आणि अशा रीतीने त्यांना पोलीस अटक करतात. अटक केल्यावरती माझं असं सरकारला सांगणं आहे की त्या चौघांमधले एकाला एका वेगळ्या जेलमध्ये टाका आणि त्या तिघांना वेगळ्या जेलमध्ये टाका, कारण ज्याने प्लॅन केला असेल त्याला ते तिघे धरून हाणतील. असा तो यूट्यूब शॉर्ट्सचा व्हिडिओ आहे, तो आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही सगळ्यांनी नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण याच्यामुळे शिक्षण महत्त्वाचं आहे. जरी त्यांच्यापैकी एखादा जरी कोणी चांगला शिकलेला असता किंवा असतं तर ते लोक वाचले असते.
चोरी करतात मान्य आहे, ते पोटा पाण्यासाठी त्यांचा तो विषय आहे, पण त्याच्यातून जो जोक मिळाला आपल्याला तो हा असा होता की शिक्षण किती महत्त्वाचं आहे ते. तर ती व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा, कारण ती व्हिडिओ मी यूट्यूबच्या चॅनलवरती आता अपलोड केलेली आहे, तर ती तुम्ही जाऊन पहा. आपला फोन अशा रीतीने चालू झालेला आहे. मी ह्याच्यावरती सुद्धा तुम्हाला दाखवू शकतो की ती व्हिडिओ कशी आहे, ती काय आहे त्या व्हिडिओमध्ये, असं सगळं आहे. तर अशा अशा गमती घडत असतात. ते जे चार चोर असतात त्यांची जी बातमी मी ऐकली, ते चार चोर असेच सहवासाने म्हणजे ते मित्र वगैरे असतात आणि त्यातला एक थोडाफार हुशार असतो, तो तो प्लॅन करतो की आपण आज रात्री ATM machine उचलायची. ठीक आहे उचलायची, पण ते चौघेजण जातात त्या याच्यामध्ये बँकेत इथे आणि ATM मशीनच्या ऐवजी ते पासबुक प्रिंटिंगची मशीन उचलतात आणि मग पोलीस त्यांना उचलतात. पण घोळ तिथं होतो की ते ATMच्या ऐवजी पासबुक प्रिंटिंगची मशीन उचलतात आणि मग तिथं ती स्टोरी, खरी स्टोरी घडते. असं जर ही तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा, कारण ती मी यूट्यूबच्या शॉर्ट्समध्ये व्हिडिओ दिलेली आहे. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि प्रभू श्रीरामांची व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, राम मंदिराची, जर ती तुम्ही पाहिली नसेल तर ती सुद्धा पहा. साधारण 65 67 एकरमध्ये मंदिर होत आहे, त्याच्याबद्दल सुद्धा ती व्हिडिओ आहे, तुम्ही ती पण पहा. आता हे यूट्यूब ओपन केलं आहे मी, याच्यावर तो दाखवतो ती व्हिडिओ कशी आहे. कोकणचा नानू टाकायची यूट्यूबमध्ये आणि आपण लगेच व्हिडिओ ती आपल्याला भेटून जाईल. दाखवतो मी तुम्हाला. सांगा ना कसा दिसतो मी या काळ्या टी शर्ट वर. तर मंडळी कॉमेडी व्हिडिओ आहे ती, की चार चोर असतात आणि त्यांना पोलिसांनी पकडलंय आणि ते बँक मध्ये ATM चोरी करण्यासाठी जातात, पण ते ATMच्या ऐवजी पासबुक प्रिंटिंगची मशीन उचलतात आणि तिथंच खरा जोक घडतो आणि मग त्यांना पोलीस पकडतात. तर माझी पोलिसांना अशी विनवणी आहे की त्या चारांपैकी एकाला वेगळ्या आणि तिघांना वेगळ्या जेलमध्ये टाका, जेणेकरून त्या चार चोरांपैकी ते तिघजण चोर वेगळे राहतील आणि एक चोर वेगळा राहील. कारण त्यांचं प्लॅनिंग असं असतं की आता ATM machine उचलायची, पण ते ATM मशीनच्या ऐवजी पासबुक प्रिंटिंगची मशीन उचलतात आणि तिथं जोक होतो. आणि तो जोक आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत आणि तो तुम्ही नक्की पहा, कारण शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तो अपलोड आहे. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हा बघा, आता मी यूट्यूब ओपन होतोय आणि तो यूट्यूब ओपन झाला की मी तुम्हाला दाखवतो कसं असतं. Unfortunately YouTube is gone.
सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. हे देखो कैसा गुंडा बनेगा रे तू.
आहे ते बघा, या चौघांनी मिळून ATM machine समजून पासबुक प्रिंटिंगची मशीन चोरली.
ही आहे ती व्हिडिओ.
माझी सगळ्यांना विनंती आहे की ज्याचा कोणाचा प्लॅन असेल ते एकाला वेगळ्या जेलमध्ये टाका आणि त्या तिघांना वेगळ्या जेलमध्ये टाका, नाही तर ते तिघं मिळून ते एकट्याला धुवून काढतील.
आवाज जर येत असेल तर तुम्ही ते बघा.
शिक्षण का महत्वाचं आहे ते बघा, या चौघांनी मिळून ATM machine समजून पासबुक प्रिंटिंगची मशीन चोरली. माझी सगळ्यांना विनंती आहे की ज्याचा कोणाचा प्लॅन असेल ते एकाला वेगळ्या जेलमध्ये टाका आणि त्या तिघांना वेगळ्या जेलमध्ये टाका, नाही तर ते तिघं मिळून ते एकट्याला धुवून काढतील. शिक्षण का महत्वाचं आहे ते बघा, या चौघांनी मिळून ATM machine समजून पासबुक प्रिंटिंगची मशीन चोरली.
जर तुम्ही ही जर व्हिडिओ पाहिली नसेल तर खरंच पहा जाऊन, कारण जबरदस्त व्हिडिओ आहे आणि मला हसायला आलं. अरे असं पण होऊ शकतं का? म्हणजे बातम्यांमधून सुद्धा आपल्याला कॉमेडीचे व्हिडिओ सुद्धा मिळतात, म्हणजे किती भारी आहे. म्हणून तर बातम्या सुद्धा बघत जा आणि कॉमेडीचे व्हिडिओ सुद्धा बघत जा.
शिक्षण का महत्वाचं आहे ते बघा, या चौघांनी मिळून ATM machine समजून पासबुक प्रिंटिंगची मशीन चोरली.
हो का, ही ती व्हिडिओ.
माझी सगळ्यांना विनंती आहे की ज्याचा कोणाचा प्लॅन असेल ते एकाला वेगळ्या जेलमध्ये टाका आणि त्या तिघांना वेगळ्या जेलमध्ये टाका, नाही तर ते तिघं मिळून ते एकट्याला धुवून काढतील.
हा असं आहे सगळं.
शिक्षण का महत्वाचं आहे ते बघा, या चौघांनी मिळून ATM machine समजून पासबुक प्रिंटिंगची मशीन चोरली.
म्हणून तर शिक्षण महत्वाचं आहे. आता आपण बघूया लाईव्हला कसं काय दिसतोय ते, आपल्याला अंदाज येतो.
प्रिंटिंगची मशीन चोरली.
महाराष्ट्र सगुण रूप तुझे मनी ध्यास. नीता शिलिमकर हाय, काय कसे आहात, कुठून बोलताय, कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला व्हिडिओ जर तुम्ही पाहत नसाल तर नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. काय चाललंय, ती जी माझी व्हिडिओ आहे आपली कॉमेडी व्हिडिओ, ती जर तुम्ही पाहिली नसेल तर कशी आहे ती सांगा. हो thank you comedy, मी पाहिली व्हिडिओ, तुम्ही पाहिलीत का? Thank you. Comedy video जी गेले ना ते खरंच तुम्ही बघा जाऊन, त्याच्यामुळे ती तुम्हाला समजेल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you, thank you Neeta Shilimkar.
मनी वेड लागले. भावना हो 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 हो. तर मित्रांनो, ती जर तुम्ही आपल्या यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड आहे चोरांची, की ते बँकेत जातात कसे, कशी चोरी करतात काय, तर ते तुम्ही जर बघितली तर तुम्हाला नक्की समजेल की शॉर्ट्स व्हिडिओमध्ये आपली अपलोड आहे ती व्हिडिओ. तुम्ही खरंच नक्की जाऊन पहा ती आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्याला आपले सबस्क्राईब मंडळी वाढवायची आहेत आणि आपली सबस्क्रायबर फॅमिलीसुद्धा वाढवायची आहे. तर त्याच्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सांगा ना कसा दिसतो मी या काळ्या टी शर्टवर. चाट कैसा बनेगा, छान व्हिडिओ आहे. हो हो, पाहिली पाहिली. बाकी तुम्ही कसे आहात, काय करताय, कुठून बोलताय हे कमेंट करून नक्की सांगा. हो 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 ला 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 ला. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ कशी असते. तू माझी काजू कटली मी तुझा लवर, एव्हरीबडी क्लोज, आपण दोघंही नो, प्रेम आपलं तगड. हे बघा, इथं गेलात कोकणचा नानू, इथं गेलात कोकणचा नानू टाकलात की इथं व्हिडिओ येते आणि शॉर्ट्सच्या ऑप्शनमध्ये कसे रे चोर बनणार तुम्ही अशी जी व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही क्लिक केलं तुम्हाला कळेल की नक्की व्हिडिओमध्ये काय आहे ते. हे बघा ही व्हिडिओ, आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की कसा संदर्भ आहे तो त्या व्हिडिओचा. ला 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 ला.
चालू नाही होता. चालू नाही होता, त्याच्यामध्ये गडबड आहे. हो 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 ला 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 ला. हो हो आ. नाचतीये रे गण गौरी नंदना, आतुरली धरती देवा तुझ्या आगमना, आतुरली धरती देवा तुझ्या आगमना. ला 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 हो. तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ दिसत नाही, जरा नेटचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे, पण मी तुम्हाला इथे मोबाईलवरती दाखवू शकतो, पण मोबाईलवरती दुसरी व्हिडिओ एक चालू आहे, जर ती तुम्ही बघितली नसेल तर ती जरूर बघा. याच्यावरती काय आलं, वेगळंच काहीतरी आलं. ला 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 तेरे ना. नमस्कार मंडळी, ती जी स्टोरी आहे चार चोरांची, ती आपल्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओवर अपलोड आहे, तर तुम्ही ती जाऊन पहा नक्की. आणि जर नसेल पाहिली तर खरंच पुन्हा एकदा शेअरसुद्धा करा, कारण जबरदस्त व्हिडिओ आहे ती, कॉमेडी व्हिडिओ आहे बघा. ये ना ये, ये ना तू ये ना जरा, ये ना रे, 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 ओ, ओ ला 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 ला.
छान comedy shorts, thank you, thank you. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. तर मित्रांनो, तुम्ही लाईव्हला आलात आणि जॉईन झालात तर नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तू हा माझा पंढरीनाथ, तू हा माझा पंढरीनाथ, वडिलांचे दैवत माझ्या वडिलांचे दैवत, तू हा कृपाळू पंढरीनाथ, तू हा कृपाळू पंढरीनाथ, वडिलांचे दैवत हा माझ्या वडिलांचे दैवत दैवत. हर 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 तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर आलात, व्हिजिट करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करत राहा. त्याच्यामुळे आपल्या चॅनलवरती नवीन नवीन प्रेक्षक मंडळी येत राहतील आणि मग आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा उत्साह येईल, एक प्रेरणा मिळेल नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला. तुझको विठ्ठलाच्या पारी विठ्ठल झाले भाग्यवंत, आणि एक दंग गातो मी अभंग, विठ्ठलाच्या पारी विठ्ठल झाले अभंग. झोप आली आता, छान झोप आली, रात्री झोपलो नाही ना त्याच्यामुळे.
ला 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 ला. तर बाय बाय मंडळी.